हे नागपूर केंद्र आहे. 10:58 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र शासन आणि OFB take private limited यांच्यातील सामंजस्य कराराच्या स्वाक्षरी समारंभात काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. OFB take private limited मार्फत महाराष्ट्रातील तयार कपड्यांच्या निर्मिती उद्योगाला चालना देण्यासाठी वर्धा जिल्ह्यात कारंजा घाडगे इथं नव्यानं 750 कोटींची गुंतवणूक होणार आहे. या गुंतवणुकीमुळे 15,000 प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. विदर्भात उपलब्ध कच्चा माल, स्वस्त वीज, दळणवळणाच्या सोयीसुविधा आणि अल्पदरात उपलब्ध औद्योगिक भूखंड यामुळे हा प्रकल्प लवकर कार्यान्वित होण्यास मदत होईल. या प्रकल्पामुळे वर्धा जिल्ह्यातील नवीन उद्योगांना बळकटी मिळून हजारो उद्योग निर्माण होणार आहे. तसंच आजूबाजूच्या भागातील कच्च्या मालाचा वापर होणार असल्यामुळे परिसराचा आर्थिक विकास सुनिश्चित होणार आहे. यासोबतच परिसरातील महिला कारागिरांना मोठ्या प्रमाणात रोजगार आणि हब अँड स्पोक मॉडेलद्वारे ग्रामीण भागातही उद्योगांना चालना मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज श्री महर्षी वेद व्यास प्रतिष्ठान आळंदी अंतर्गत बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव इथल्या जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नवीन वास्तू बांधकामाचा आरंभ करतील. केंद्र आणि राज्य सरकारकडून हिंदू मुस्लिम भेदाचं वातावरण निर्माण केलं जात आहे, असं प्रतिपादन माजी ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी केलं. उत्तर नागपुरातील आशीनगर इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या इस्लामिक कल्चरल सेंटरच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. वर्तमान सरकार जनतेच्या मनात द्वेषाची भावना निर्माण करून देशाची एकता आणि अखंडता नष्ट करत आहे. अशा फुटीरतावादी शक्तींना एकत्र येऊन धडा शिकवावा लागेल, असं ते म्हणाले. यावेळी अंजुमन हामी इस्लामचे प्रशासक आणि उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश ZA हक यांनी इस्लामिक सांस्कृतिक केंद्राचं उद्घाटन केलं. राऊत यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या या इस्लामिक कल्चरल सेंटरमध्ये लायब्ररी, ई लायब्ररी आणि कॉन्फरन्स हॉलही बांधण्यात आलाय. इथं वाचन कक्षात मुलामुलींसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच इथं उर्दू विभाग तयार करण्यात येणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांसाठी अल्पसंख्याक विभागामार्फत सर्व शासकीय विभागांच्या नागरी सेवा परीक्षा, राज्य सेवा परीक्षा, रेल्वे, बँक कर्मचारी निवड परीक्षांच्या तयारीचं प्रशिक्षण या केंद्रात दिलं जाणार आहे. National Student Union of India नागपूरमार्फत आज युवा संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात उत्तर नागपूरचे आमदार आणि माजी पालकमंत्री डॉ. नितीन राऊत हे युवकांना संबोधित करतील. हा कार्यक्रम आज दुपारी 12 वाजता विवान पार्क, जयस्वाल आईस फॅक्टरीजवळ, वैशालीनगर इथं आयोजण्यात आलाय. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. नागपुरातील सुप्रसिद्ध कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थानासह सर्वच मंदिरांमध्ये नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी दिसून येते आहे. आज सार्वजनिक मंडळांसह देवीच्या मूर्तीची वाजत गाजत प्रतिष्ठापना करण्यात येईल. आजपासून दसऱ्यापर्यंत आदिशक्तीचा जागर करण्यात येईल. दरम्यान राज्यातील शक्तीपीठ असलेल्या कोल्हापूर, माहूर, तुळजापूर इथं नवरात्र महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.